गेल्या दोन वर्षांपासून नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर येथे प्रशासक कारभार चालू आहे. दोन वर्षांपासून नगरपंचायत सभागृहात प्रतिनिधी नाहीत, तरी लोकांच्या व गावातील समस्यांवर निर्णय घेण्यासाठी लोकप्रतिनिधी सुद्धा नाही. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जनता संपूर्णपणे प्रशासनावर अवलंबून आहे. नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर येथे गेल्या काही काळांपासून निवासी मुख्याधिकारी नाही. गेल्या काही वर्षांपासून नांदगाव खंडेश्वर येथे बुजगावण्यासारखे प्रभारी मुख्याधिकारी पाठवण्यात येत आहे. तसेच नगरपंचायतचे कर्मचारी सुद्धा उडाउडीचे उत्तर देतात. असा आगळावेगळा कारभार येथील नगरपंचायतमध्ये चालू आहे. याच्यावर प्रशासनाचे सुद्धा दुर्लक्ष दिसून येत आहे. त्यामुळे जनसमुदायात रोषाचे वातावरण तयार होत आहे. या अनुषंगाने महिला आघाडी फॉरवर्ड ब्लॉक तालुकाध्यक्ष नांदगाव खंडेश्वर सोनाली टेकाळे यांच्या नेतृत्वात व डॉक्टर भूषण पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त फॉरवर्ड ब्लॉक महिला आघाडीच्या वतीने तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्यामार्फत जिल्हाधिकारी अमरावती यांना नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर येथे पूर्णवेळ निवासी मुख्याधिकारी नेमण्यात यावे यासाठी टेडीबिअर देऊन निवेदन देण्यात आले व आपला आक्रोश जाहीर करताना सात दिवसाच्या आत हा प्रश्न मार्गी न लावल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदन देतेवेळी तालुकाध्यक्ष फॉरवर्ड ब्लॉक सोनाली टेकाळे, वंदना शिरसाट, नंदा रावेकर, चंदा कोल्हे, सुनंदा दहातोंडे, रोहिणी कणसे, माया मेश्राम, वंदना कोहळे, शशिकला गेडाम, अरुणा पुरसंगे, कमला चौधरी, इंदिरा उईके, अर्चना उईके व समस्त महिला आघाडीच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या. अमोल दांडगे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.
आज तहसीलदारापाशी निवेदन दिलं की आमच्या इथं गेले दोन दोन तीन वर्ष झाले की आमच्याले प्रश्न कोणापाशी मांडा, कोणापाशी सॉल्व करा, याच्यासाठी आम्ही आज निवेदन दिलं आहे तहसीलदारासाठी का आम्हाला नेहमी करता अधिकारी इथं शो पाहिजे बा नेहमी करता, कारण का आम्ही कधी आलो तर कर्मचारी लोक सांगतात आम्हाला की दोन दिवसांनी येणार, आठ दिवसांनी येणार, तर आमचा प्रश्न हा तसाच राहतो. मग आम्ही दोन दिवस तीन दिवस वाट पाहतो जातो, पण शिव मॅडम हजर नसतेच. याच्यासाठी आम्हाला कायम कायमचा अधिकारी पाहिजे आमच्यासाठी इथं.
कुठेही ग्रामपंचायतमध्ये गेलं त्याच्यानंतर हो नगरपंचायतमध्ये जर गेलं तर त्याच्यानंतर आम्हाला सांगण्यात येते की कोणतंही काम असो की कोणती सही वगैरे सही लागत असेल किंवा काही लागत असेल तर ते सांगण्यात येते की आप इथे सीओच आहे नाही बा म्हणून, तर आम्हाला तिथूनच तसंच परत वापस यावं लागते.
नगरपंचायत आहे, नगरपंचायतमध्ये.
मग त्याच्या कारणाच्यानं आम्हाला दोन तीन दिवस सांगण्यात येते. दोन तीन दिवस सांगण्यात आल्याच्या नंतर शिक्षण कोणतं शिक्षणाचं काम राहते, कोणतं राहते, तरी ते आमचं काम होत नाही.
शिक्षणाची मुलं असलं, काही काम असलं तर ते अर्जंटचं काम राहते तर वापस परत यावं लागतं.
याच्याकरिता आम्ही इथे परमनंटसाठी सीओची मागणी करत आहे.
मागणी करत आहे.